सुंदर असं भव्य आणि दिव्य सकाळपासून या ठिकाणी मैदान संपन्न झालं. सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतरावजी भोसले आप्पासाहेब यांच्या 100व्या जयंतीनिमित्त आयोजित केलेले हे मैदान मान्य डॉक्टर अतुल बाबा भोसले यांची कराड दक्षिणच्या विधानसभा मतदारसंघाच्या आमदारपदी निवड झाल्याबद्दल आमदार केसरी सन 2024 या आज मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानात सकाळपासून जवळपास 280 बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ साळशिरंबे, पंकज पाटील मित्र परिवार साळशिरंबे यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी या मैदानात उपस्थित झाला आणि या मैदानची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. सकाळपासून जवळपास 36 गट पळाले, 7 सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा मावळत्या सूर्याच्या साक्षीनं पळून आला. त्या फायनलचा निकाल पंचांनी एकत्र येऊन एकमत करून या ठिकाणी आणून दिलाय. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातले उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी, उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी सातव्या सीमित गाडी पाहिली होती रामापालन गोंशीकरांचा खोडसीकरांचा साहेब्या आणि कैलासवांच्या बुमरजकरांचा वीरा हे आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. त्याचबरोबर आजच्या मैदानात सातवा क्रमांक पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी लक्ष्मी पाटील पडळवाडी, संदीप ड्रायव्हर धुमाळवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान आदित्य अजित मुळीक वाटेगाव, समालोचक भैया धुमाळ धुमाळवाडी यांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला दादा ड्रायव्हर वैभव मुळीक वाटेगाव, वाटेगावकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी पळाली हरण्या आणि सर्जाची, ते आजच्या मैदानाचे 7 नंबरचे मानकरी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य शिरंबेकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी डोंगराई प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर, बाळ सिद्धनाथ प्रसन्न सुमित शेवाळे गोगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रकाश बापू फडतरे, राहुल दादा फडतरे, निवासाबा कडेपूर, त्याचबरोबर सुमित शेवाळे गोगाव बिल्डर यांचा वजीर आणि त्याच्याबरोबर पळाला अभिजित भैया पाटील विटा, रणजित पाटील विटा, सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा हिंद केसरी जीवा. सुंदर गाडी आणली आकू ड्रायव्हरने, ते आजच्या मैदानाचे 6 नंबरचे मानकरी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान अतुल पर्व पहिल्या पर्वातलं हे पहिलं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी कुमारी राधिका विजय चव्हाण काले वाघवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी बंड्या ग्रुप काले, विवेक पाटील काले यांचा छोटा बंड्या आणि त्याच्याबरोबर पळाला मनोज मिस्त्री आंबवडे, आंबवडेकरांची वायर. सुंदर गाडी पळाली बंड्या आणि वायरची सुंदर गाडी आणली अमर ड्रायव्हर ओंडकर उर्फ भाऊजा ड्रायव्हर. सुंदर गाडी आजच्या मैदानासाठी 5 नंबरची मानकरी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावली गाडी गोरक्षनाथ प्रसन्न नागपंचमीचे शिराळा या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विराज विजय माने ओझर्डे हिंद केसरी बारीक ड्रायव्हर सुरुलकरांचा या ठिकाणी राजा पळाला आणि त्याच्याबरोबर दीपक गायकवाड शिराळा यांचा कारगिल. सुंदर गाडी पळाली. राजा आणि कारगिलची सुंदर गाडी आणली हिंद केसरी बारीक ड्रायव्हर सुरुलकरांनी. ते आजच्या मैदानाचे 4 नंबरचे मानकरी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान पंकज पाटील मित्र परिवार आयोजित सहकार महर्षी जयवंतरावजी भोसले आप्पासाहेब यांच्या जन्मशताब्दी निमित्त आयोजित केलेले हे मैदान आणि आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री गणेश प्रसन्न स्वामी समर्थ प्रसन्न कुमारी क्रिशा अतुल शेठ भगत धाकटा खांदा पनवेल RK group Khutare Panvel या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वामी समर्थ कुमारी क्रिशा अतुल शेठ भगत धाकटा खांदा RK group Khutare Panvel Bablu Godse Wategaon Raju Patil Wategaon यांचा गावचा आणि घरचा साज पळाला. दक्कन आणि शंकर. सुंदर गाडी आणि रमेदावर वाटेगावकरांनी ते आजच्या मैदानाचे 3 नंबरचे मानकरी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानात दोन गाड्यात अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये आजच्या मैदानातला दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी येळोबा प्रसन्न येळगाव आयुष विजय बापू तळेकर विंग जाधव साहेब जाधववाडी या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रफिक पहलवान येळगाव यांचा बागड पळाला आणि त्याच्याबरोबर विजय बापू तळेकर विंग खंडाळा जाधव साहेब जाधववाडी यांचा सेवा पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानात 2 नंबरसाठी पात्र झाली. बागड आणि सेवाची सुंदर गाडी आणली अण्णा ड्रायव्हर कासेगावकरांनी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान स्वर्गीय जयवंतरावजी भोसले आप्पासाहेब यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आयोजित केलेले हे मैदान आणि आजच्या मैदानातला प्रथम क्रमांकाचा रोख रक्कम 1 लाख रुपयाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी नील गणेश जगताप पंधरे येवलेवाडी भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न जावेद भैया तांबे यांचा सर्जा पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला हर्षराज भोसले वाघेरी वाघेरीकरांचा सर्जा. सुंदर गाडी पळाली सर्जा आणि सर्जाची. ते आजच्या एका राशीचे दोन्ही बैल सर्जा आणि सर्जा ते आजच्या मैदानाचे 1 नंबरचे मानकरी ठरले. सुंदर गाडी आणली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ मंडळ साळशिरंबे पंकज पाटील मित्र परिवार साळशिरंबे यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. चला विजय बैलगाडी मालक या ठिकाणी बस.